सध्या महाराष्ट्रातील लाखो भाविक तिरुपती येथे बालाजी दर्शनासाठी जाताना आपल्याला दिसत आहे. देशाच्या दक्षिणेतील सर्वात प्रसिद्ध मंदिर म्हणून Tirupati Balaji मंदिर ओळखले जाते. आंध्र प्रदेशातील चित्तूर जिल्ह्यातील तिरुमला पर्वतावर स्थित असलेले हे मंदिर भारतातील सर्वात प्रमुख आणि पवित्र तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे. मंदिराचे मुख्य देव श्री व्यंकटेश्वर स्वामी आहेत, जे स्वतः भगवान विष्णूचे अवतार मानले जातात. याशिवाय हे मंदिर भारतातील सर्वात श्रीमंत मंदिराच्या यादीत दुसऱ्या क्रमांकावर आहे. 2022 मध्ये तिरुमला तिरुपती देवस्थानम ट्रस्टने जाहीर केलेल्या श्वेतपत्रिकेनुसार श्री बालाजी मंदिराची एकूण संपत्ती 2.5 लाख कोटी एवढी आहे. पण मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, 18व्या शतकात छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या वंशजाच्या नेतृत्वाखाली मंदिराला पूर्वीचे वैभव मिळवून देण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. त्यांनी मंदिराला संरक्षण दिले आणि तेथील विधी आणि परंपरा पुनर्जीवित करण्यासाठी महत्त्वपूर्ण संपत्ती आणि संसाधने दान केली. चला तर मित्रांनो, Tirupati Balaji मंदिरासाठी मराठा साम्राज्याने दिलेल्या योगदानाबद्दल माहिती करून घेण्याचा प्रयत्न करू. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. 6 जून 1674 या दिवशी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. महाराजांचा राज्याभिषेक हा अत्यंत व्यापक आणि भारताच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा प्रसंग होता. राज्याभिषेकावेळी शिवाजी महाराजांनी छत्रपती हे पद धारण केले. महाराष्ट्राप्रमाणे दक्षिण भारताला परकीय राजवटीपासून मुक्त करण्याच्या हेतूने महाराज दक्षिण दिग्विजय मोहिमेवर हैदराबाद गोलकोंड्याच्या दिशेने निघाले. गोलकोंड्याच्या कुतुबशहाने महाराजांचे स्वागत केले. कुतुबशहाने आपले सिंहासन महाराजांना बसण्यासाठी दिले. असे करून कुतुबशहाने महाराजांचे मांडलिकत्व स्वीकारले असे दिसून आले. पुढे महाराज श्रीशैलमला पोहोचले. तिथे महाराजांचा मुक्काम 9 दिवसांसाठी होता. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या श्री मल्लिकार्जुनाचे दर्शन घेऊन महाराज तेथून पुढे अलमपूरला पोहोचले. कर्नूल, नंदियाळ, कडप्पा मार्गे 4 मे 1677 रोजी महाराज तिरुपती येथे बालाजीच्या दर्शनासाठी आले. श्री बालाजीचे दर्शन घेतल्यानंतर महाराजांनी काही दानधर्म करण्याचे ठरवले. पुरुषोत्तम भट व सोमय्या भट्ट बुर्डी यांच्याकडे दानधर्म कार्यासाठी महाराजांनी एक सनद दिली. ती सनद आजही उपलब्ध आहे. उपलब्ध असलेल्या सनदेनुसार एक होनाचे ब्राह्मणास अन्नदान, श्री बालाजीच्या पूजेसाठी वार्षिक 30 होन, कर्पूर दीपासाठी वार्षिक 6 होन, मूर्तीच्या अभिषेकासाठी 12 होन, नंदादीप प्रज्वलनासाठी 12 होन, श्रीची पूजा करण्यासाठी पुरुषोत्तम बुर्डींना वार्षिक 30 होन, रोजच्या अन्नछत्रासाठी 360 होन असे एक वर्षाचे संपूर्ण 451 होन महाराजांनी तात्काळ बुर्डीच्या स्वाधीन केले. तिरुपतीहून निघाल्यानंतर महाराज कालहस्ती मार्गे मंदिराच्या जवळ 5 मैल अंतरावरील पेदापोलम येथे 9 मे 1677 रोजी पोहोचले. श्रीशैलम, तिरुपती, कालहस्ती हे सर्व देवस्थाने तेव्हा कुतुबशहाच्या आधिपत्याखाली होती. या देवस्थानांना कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही अशी हमी महाराजांनी कुतुबशहाकडून घेतली. पुढे औरंगजेबाचे संकट स्वराज्यावर चालून आले. छत्रपती संभाजी महाराजांची औरंगजेबाने तुळापूर येथे क्रूरपणे हत्या केली. पण तरीसुद्धा शिवाजी महाराजांनी तिरुपती देवस्थान यांना दिलेल्या सनदानुसार संपूर्ण वर्षासन नेहमी चालू ठेवली गेली. काही काळ या सनदेचा अंमल विस्कळीत झाला. जेव्हा पुरुषोत्तम बुर्डी यांचा वंशज छत्रपती राजाराम महाराजांना जिंजी येथे जाऊन भेटला, तेव्हा राजाराम महाराजांनी 18 मे 1694 रोजी वर्षासन दान दिल्याची सनद दिली. संभाजीराजांचे पुत्र छत्रपती शाहू महाराज यांनी वर्षासनाचे नूतनीकरण केल्याची सनद देखील उपलब्ध आहे. शाहू महाराज आणि मराठ्यांचे दक्षिणेतील कारभारी मोरारजी घोरपडे यांनी श्रींचा अभिषेक व पूजा अर्चा थोरले महाराज शिवाजीराजांनी सांगितल्याप्रमाणे कायमच चालवण्याची सूचना देखील दिली होती. ती पुढच्या काही वर्षांसाठी चालू देखील होती. शिवाजी महाराजांनी दिलेला शब्द मराठ्यांनी अशा प्रकारे पाळून दाखवला. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.